सध्या एस टीचे अपघात वाढलेले असून प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. आज गुरुवार एकतीस जुलैच्या सकाळच्या सुमारास दोन एस टी बसची समोरासमोर धडक बसून अपघात झाला. चिपळूण अलोरे मार्गावर भोपाळ कॉलनीजवळ हा अपघात झाला. दोन एस टी बसची समोरासमोर जोरदार धडक झाली. प्राथमिक माहितीनुसार दोन्ही बसमध्ये जोरदार धडक झाल्यानं दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून भोपाळ कॉलनीजवळील एका मोठ्या वळणावरती दोन एस टीची धडक झाली. दापोली पंढरपूर आणि चिपळूण फोफली या दोन्ही एस टी बसची समोरासमोर धडक झाली, ज्यामध्ये काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतकार्य सुरू केलेलं असून जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी मात्र एका बसचालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. अपघातस्थळी पोलीस आणि एसटी प्रशासनाची टीम पोहोचलेली असून पुढील तपास सध्या सुरू आहे. निसार शेख, कोकणकट्टा न्यूज, चिपळूण, ratnagiri.